बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अध्यायचौथा. आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साच सरिसे. आधीची विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्त राजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदो कथेचा ये. कैसी आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, हो का जगतपे स्रोतयांची फळाली. आता इंद्रिय जात आघवे, तीही श्रवणाचे घर रिघवे, मग संवाद सूद भोगावे गीताख्य हे. हा अतिसो अतिप्रसंगे सांडोनी कथाची ते सांगे, जे कृष्ण अर्जुन दोघे बोलत होते. ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती श्रीनारायणे बोलतो असे. जे न संगीती पितया वासुदेवाची, जे न संगीती माते देवकीची, जे न संगेची बंधू बळीभद्राशी, ते गुह्य अर्जुनाशी बोलत. देवी लक्ष्मी एवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी कृष्ण स्नेहा ते बिक या तेची आधी. सनकादिकाची या आशा वाढिनल्या होती या किर बहुशा, परी त्याही येणे माने यशा येतीची ना. या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थी येणे सर्वोत्तम पुण्य केले. हो का जयाची या प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंशी याची स्थिती आवडतू असे. ये रवी हा योग्या नाडळे, वेदार्थासी नाकळे, जेत ज्ञानाचे डोळे पावतीना. तो हा निज स्वरूप अनादि निष्कंप, परिकवणे माने सुकृत झाला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडी, आकाराची पैलथडी, कैसा याची आवडी आवरला असे. श्रोते हो, माऊली याचा गहन भावार्थ समजवतात. गीताशास्त्राच्या प्रथम तीन अध्यायांचे व्याख्यान केल्यानंतर आपल्या श्रोतेयांचे भाग्य वर्णन करण्याचे मिशाने मुमुक्षुस ग्रंथामध्ये रुची उत्पन्न होण्याकरिता व अवतरण देण्यासाठी महाराज म्हणतात, काय सांगावे. आज कानांना उजाडले म्हणजे त्यांचा भाग्योदय झाला, कारण यथार्थ गीताश्रवण होणे बहुतेक स्वप्नवत आहे. असा गीतेसारखा ठेवा आज कानांनीच पाहिला ते कसे झाले पहा. तर जागृत झाल्यावर स्वप्नातील गोष्ट खोटीच असते, पण तरीही आज खरी व्हावी असे झाले आहे. आधीच आत्मनात्मी विचाराची गोष्ट त्या जग त्यात जगतश्रेष्ठ श्री भगवान कृष्ण तिचे प्रतिपादन करणारे आहेत आणि भक्ती शिरोमणी अर्जुनासारखा श्रोता ऐकत आहे. जसा पंचस्वर आणि त्यातच उत्तम सुवास माधुरी व तिन्हीचा अपूर्व ऐक्यभाव झाला असता आनंद होतो, तसाच प्रकार ह्या गीतारूपी कथामृताचा लाभ होऊन झाला आहे. म्हणजे या सर्व इंद्रियांना आनंद होईल अशी गोडी आहे. आज श्रोत्यांच्या दैवाची थोरवी काय वर्णावी की जिच्यामुळे श्रोत्यांची पुनर्जन्मीची जपतपे या गीताश्रवणाच्या रूपाने फळास आली किंवा गीता ही अमृतरूप गंगा त्यांना प्राप्त झाली म्हणायची. म्हणून सर्वच्या सर्व इंद्रियांनी आपापली कामे सोडून आता श्रवण इंद्रियाच्या ठिकाणी वास करावा आणि मग गीता नामक या श्रीकृष्णार्जुन संवादाचे सुख उपभोगावे. तेव्हा संत मंडळी श्री ज्ञानदेवास म्हणाली की आता तू ही अप्रा प्रासंगिक अप्रासंगिक पानाळ पुरे कर व श्रीकृष्ण व अर्जुन हे दोघे काय बोलत आहेत ती कथाच आम्हाला सांग. श्री ज्ञानदेव म्हणतात, त्यावेळी संजय धृतराष्ट्रास म्हणाला, दैवी संपत्तीनेच अर्जुनाचा आश्रय केला, कारण साक्षात श्रीकृष्णच त्यांच्याशी अतिप्रेमाने बोलत आहेत. अतिप्रेमाने कशावरून म्हणशील तर ते गुह्य श्रीकृष्णांनी आपला पिता वसुदेव याला सांगितलेच नाही, तसेच ते गुह्य ज्ञान आता देवकी हिला सांगितलेही नाही व जे बंधू बलराम हे त्यासही सांगितलेच नाही, ते गुह्य आज अर्जुनास सांगत आहे. देवी लक्ष्मी नेहमी सन्निध असणारी खरी, पण तिलाही त्या प्रेमसुखाचा अनुभव कधी लाभला नाही. त्या कृष्णाच्या प्रेमाचे सर्व फळ या अर्जुनासच मिळत आहे. काय चमत्कार सांगावा. सनकादिकांच्याही त्या प्रेमसुखाविषयीच्या अशा खरोखर बहुत दिवसापासून अतिशय बलावल्या होत्या, पण त्याही इतक्या यशास आल्या नाहीत. त्यांना इतक्या योग्यतेचे ते प्रेमसुख प्राप्त झाले नाही. अर्जुनाच्या ठिकाणी त्या जगदीश्वराचे येथे अगदी अनुपम अनुपमय प्रेम दृष्टीस पडते. यावरून त्या यावरून या अर्जुनाने किती सर्वोत्कृष्ट पुण्य केले असावे बरे. पहा की ज्या अर्जुनाच्या प्रीतीकरिता हा देव देवत्व निराकार असूनही साकार झाला, यावरून मला ह्याची एकरूपता चांगली समजून येते. कारण मला तर असे वाटते की त्या दोघांची स्थिती देह जरी भिन्न आहे तरी दोघे एकरूपच आहेत. नाहीतर एरवी हा भगवान योग्यांना आढळत नाही, वेदाचार्यालाही वेदार्थालाही ज्याचे आकलन होत नाही व ज्याच्यापर्यंत ध्यानची ध्यानाचीही दृष्टी पोहोचत नाही, असा जो आत्मरूप अनादी अ अविक्रिय अचल भगवान, पण तो अर्जुनास किती कृपावंत झाला आहे पहा.
हा कृष्ण त्रैलोक्यरूप वस्त्राची घडी आहे आणि वास्तविक हा आकाराच्या पलीकडला म्हणजे निराकार असून आज हा अर्जुनाच्या मोठ्या प्रेमाने आटोक्यात येऊन त्याच्या कसा स्वाधीन झाला आहे नकळे. श्री भगवान वाच. मग देव म्हणे, अगा पंडुसुता, आजी योगू आम्ही विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुता दिवसांचे. मग तेने विवस्वते रवी ही योगस्थिती आघवी निरूपिली बरवी मनुप्रती म्हणून आपण अनुष्ठिली. मग इक्ष्वाकुवा उपदेशली ऐशी परंपरा विस्तारिली आद्येगा. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. मग श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, कर्मयोग ज्याचा उपाय आहे असा हा ज्ञानयोग आम्ही पूर्वी विवस्वाला सूर्याला सांगितला, परंतु त्या गोष्टीला पुष्कळ दिवस झाले. मग त्या विवस्वान सूर्याने हा सर्व योग वैवस्वत मनूला उत्तम रीतीने सांगितला आणि मनूने त्याचे स्वतः आचरण केले आणि मग इक्ष्वाकू नामक आपल्या पुत्रास त्याचा उपदेश केला. अशी ही परंपरा मुळापासून चालत आली आहे. मग आणि काही या योगाते राजर्षी जहाले जाणते, परी यथोनी आता सांप्रते नेनी जे कोणी. जे प्राणी आकामी भरू देवाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. अल्लाट लिया आस्था बुद्धी विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. ये रवी तरी खवणेची या गावी, पाठवूने काय उर करावी, सांगे जात्यंधा रवी काय आथी. का बहिरयाच्या स्थानी कवन गीताने मानी, की कोलेया चांदणी आवडे उपजे. पै चंद्रोदया औरते जयाचे डोळे फुटती असते, ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. तैसी वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाष नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. कैसा नेनो मोह वाढिनला, तेने बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून योगू हा लोपला लोकीये. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा गहन भावार्थ समजवतात. पुढे आणखी काही राजर्षी या निष्काम कर्मयोगात जाणणारे होऊन गेले, परंतु तेव्हापासून आता अलीकडे तो फारसा कोणी जाणत नाही. कारण पाणीमात्राच्या आवडीचा भर केवळ विषय सेवनाविषयी असून देहावरच विशेष प्रेम असल्यामुळे त्यांना यथार्थ आत्मज्ञा आत्मबोधाचा विसर पडला. आत्मबोधाविषयी आस्थान म्हणजे आतिक्य बुद्धी आडमार्गाने गेल्यामुळे विशेष सुख हेच आत्यंतिक सुख असून त्यातच इति कर्तव्यता आहे असे लोकांना वाटून वाटून ते जीवा इतके प्रेम देहाधिक व विषयारूप उपाधीवर करू लागले. असे पहा.
असे पहा, नागड्या लोकांच्या गावात उंची वस्त्र काय करायची, किंवा जन्मांधाला सूर्याचा काय उपयोग सांग बरे, किंवा बहिऱ्याच्या सभेत गाण्याला कोण मान देईल, अथवा कोल्ह्याला चांदण्याविषयीची आवड प्रीती कशी उत्पन्न होईल काय. तसेच चंद्रोदयापूर्वी ज्यांचे असलेले डोळे फुटतात मिटतात ते कावळे चंद्रास कसे बरे ओळखतील. त्याचप्रमाणे ज्यांनी वैराग्यरूपी जीवांची शिवसुद्धा कधी पाहिली नाही आणि ज्यांना विवेक म्हणजे काय ह्याचे नाव देखील माहीत नाही ते मूर्ख मज परमेश्वरा स्वरूपास कसे बरे प्राप्त होतील. हा मोह इतका कसा वाढला कोण जाणे, पण त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून ह्या लोकी ह्या बुद्धियोग लोपला म्हणजे जवळजवळ बुडाल्यासारखाच झाला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.